सर्वत्र अतिशय चांगलं दिसत आहे. साहेब, येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याकडं जी काही जिम्मेदारी आम्हा जिल्हा प्रमुखांना आपण या ठिकाणी देसाल किंवा जे काही मार्गदर्शन तुम्ही आम्हाला करसाल, निश्चितच आपल्या मार्गदर्शनाखाली आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये महापालिका असो किंवा जिल्हा परिषद असो, दोन्ही ठिकाणी शिवसेनेचा भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही. कारण आपण येण्याच्या पूर्वीच 2 दिवसाखाली आदरणीय हेमंत भाऊनी दक्षिण विधानसभामध्ये दोन ठिकाणी अतिशय मोठ्या उत्साहात, मोठ्या शिवसैनिकांच्या उपस्थितीमध्ये आढावा बैठक या ठिकाणी घेतलेली आहे, ज्यामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये नांदेडमध्ये, आता आम्ही ऐकतो की महायुतीमध्ये महाराष्ट्रामध्ये निवडणुका लढवल्या जातील असे काही संकेत आमच्या कानावर येत आहेत. परंतु साहेब, नांदेडच्या शहरामध्ये आमच्या इथले काही पक्षातील, सहकारी पक्षातील नेते स्वबळावर लढण्याचा नारा या ठिकाणी देत आहेत. त्याच्यामुळे आपण वरिष्ठांना ही बातमी ही आपणही सांगितली पाहिजे. आम्ही आमच्या हेमंत भाऊच्या मार्गदर्शनाखाली निश्चितच नांदेड जिल्ह्यामध्ये काम तर करणार आणि सर्वच्या सर्व उमेदवार सर्व वार्डामध्ये देण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितच करणार आहे. त्याच्यामुळं युती होईल नाही होईल ही कुठली आम्ही अपेक्षा न ठेवता प्रत्येक वार्डामध्ये शिवसेनेचा उमेदवार तयार करण्यासाठी आम्ही आजपासूनच तयारीला लागलेलो आहोत. कारण प्रत्येक कार्यकर्त्याला संधी मिळाली पाहिजे. प्रत्येक वार्डामधला कार्यकर्ता आम्ही नगरसेवक होईल या अपेक्षेने शिवसेनेमध्ये गेल्या कित्येक वर्षापासून काम करत आहे. तर त्या कार्यकर्त्याला नगरसेवक पदाचं तिकीट देऊन आपण जर उमेदवारी दिली तर नांदेडच्या शहरामध्ये जे काही 81 नगरसेवक आहेत, साहेब, मी स्वतः गेल्या 15 वर्षापासून नांदेड महापालिकेमध्ये नगरसेवक आहे, स्थायी समितीचा सभापती होतो, उपमहापौर होतो. त्याच्यामुळे शहराच्या ज्या ज्या काही समस्या आहेत, कालच हेमंत भाऊनी सुद्धा सांगितलं की नांदेड शहराची जी बकाल अवस्था केली, ती बकाल अवस्था केली तर हीच आपल्याला बकाल अवस्था आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये हाच मुद्दा घेऊन आपल्याला लोकांपुढे जायचं आहे. तर आपण आल्यास साहेब, आपण आल्यावर आपल्याला नांदेड शहराचे काही रस्ते दिसले असतील. नांदेड शहराला आजही 4 दिवसाआड पाणी पुरवठा होत आहे.
साहेब, हे काही जे काही मुद्दे आहेत, हे निश्चितच घेऊन आम्ही निवडणुकीला पुढे जाऊ आणि आपण जे काही मार्गदर्शन आम्हाला या ठिकाणी करसाल, मी आपला जास्त वेळ घेणार नाही, कारण चौगुले साहेबांना त्यांच्या गावाला जायचं आहे. आपण जे काही मार्गदर्शन, पक्षाचे जे काही आदेश आम्हा जिल्हा प्रमुखाला देसाल किंवा तालुका प्रमुख किंवा सर्व पदाधिकाऱ्यांना देसाल, निश्चितच साहेब आपला तो आदेश आम्ही पूर्ण पाळू आणि नांदेड जिल्ह्यामध्ये महापालिका असेल, जिल्हा परिषद असेल, दोन्ही ठिकाणी शिवसेनेचा फडका फडकल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी आपल्याला सांगू इच्छितो आणि माझी रजा घेतो. जय हिंद, जय.
संस्थेच्या अनुषंगाने उपस्थित समन्वयक म्हणून आलेले आमचे आदरणीय चौगुले साहेब, पटवर्धन साहेब, शिवसेनेचे उपनेते पाटील, उत्तरचे लोकप्रिय आमदार बालाजी भाऊ कल्याणकर, व्यासपीठावर बसलेले पटवर्धन साहेब, व्यासपीठावर बसलेले सर्व जिल्हा प्रमुख, शहर प्रमुख, येथे उपस्थित असलेले सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, बंधू आणि महिला जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, बंधू आणि भगिनींनो, सर, मी शिवसेनेचा असंघटित SC, ST, OBC जिल्हा प्रमुख आहे आणि एकनाथरावजी शिंदे साहेबांकडे सामाजिक न्याय विभाग असताना त्यांनी प्रचंड SC, ST, OBC समाजाची कामं केलेली आहेत आणि त्यामुळे दलित समाज असो, आदिवासी समाज असो किंवा OBC समाज असो, त्यांच्या कामावर प्रचंड आकर्षित झालेला आहे. आणि निश्चितच आपल्याला आताच आमचे संयोजकांना सांगितले की बौद्ध समाजामध्ये मिळणार आहेत या निवडणुकीमध्ये. मी आताच म्हणजे अतिशयोक्ती म्हणून सांगू शकत ना की आमचे बालाजी भाऊ कल्याणकर यांच्या मतदारसंघात 75 ते 80 हजार बौद्ध समाज होता आणि 1 लाख मुस्लिम समाज होता. पण तिथून बी ते जेव्हा निवडून येतात, म्हणजे बौद्ध समाज काय शिवसेनेला मतदान करत नाही असं बिलकुल नाही. का की बालाजी भाऊ जेव्हा आमदार तिथे डबल होऊ शकतात, म्हणजे बौद्ध समाज बी, मुस्लिम समाज असो, बौद्ध मुस्लिम समाज बी आकर्षित आहे. पण आपल्याला काही काही जागी आपल्या पॉलिसी बदलावं लागतात आणि काम करावं लागते. हेमंत भाऊ तर अनुभवी नेते आहेत. ते जेव्हा नगरसेवक होते तेव्हा मी पंचायत समिती मेंबर होतो. थोडं माझं वय कमी होतं, थोडं मॅच्युरिटी कमी होती, म्हणून मला जरासं तेवढी संधी मिळाली नाही. पण सहा वेळेस लोकप्रतिनिधी म्हणून मला काम करण्याची संधी मिळाली. दोन वेळेस माझ्या आईच्या रूपानं ग्रामपंचायत, दोन वेळेस महानगरपालिका, एक वेळेस पंचायत समिती, एक वेळेस महापालिका, काँग्रेसचा मी जिल्ह्याचा अध्यक्ष आणि आज शिवसेनेचा SC, ST, OBC जिल्हा प्रमुख आहे. आणि जिल्हा प्रमुखाला जर तुम्ही खाली बसवलं तर लोक म्हणतील की अहो, तुम्हाला खुर्ची नाही तर आम्ही कसे व्हावं? म्हणजे हे म्हणजे माझी म्हणजे नाराजगी नाही, शिवसैनिक खुर्ची नसली तर खाली बसू शकतो. मग मी 97ला आमच्या कृष्णा भाऊच्या काळामध्ये एक शिवसेनेचा शाखा प्रमुख होतो. हेमंत भाऊला माहित आहे की मी शिवसैनिकच आहे. पण जेव्हा तुम्ही जिल्हा प्रमुख म्हणून घेता आणि जिल्हा प्रमुखाला जर सन्मान मिळत नसेल, जिल्हा प्रमुखाला जर व्यासपीठ मिळत असेल, महिला जिल्हा प्रमुखाला जर व्यासपीठ मिळत नसेल, तर आमचे मागासवर्गीय SC असो, ST असो, OBCचे लोक, अहो तुम्ही जिल्हा अध्यक्ष असून तुमचं काय खरं नाही, तर आमचं काय तुम्ही काय करणार आहोत? म्हणजे हेमंत भाऊला या अगोदर मी सांगितलं होतं आणि माझे बी म्हणजे दखल घ्यावी, मी काय बोलणार नव्हतो, पण मला बोलावं लागलं. आता हेमंत भाऊनी मला काल बोलले की तू देगलूर बिलोली बघ. मी एकदा विधानसभा लढून आलो, म्हणजे मला अनुभव चांगला आहे, दांडगा अनुभव आहे. महापालिकेला तर मी भल्या भल्याला सुधरू देणार, 4, 5, 8 सीट तर सुधरू देणार, भाऊलाही माहित आहे. आणि 100% आपले 10-15 नगरसेवक तर निश्चितच निवडून येतील, उत्तरमधून जास्त येतील, दक्षिणमधील बी बोंढारकर साहेबांचं काम आता चांगलं चाललंय. आणि आमचा विनय, आमचा जिल्हा प्रमुख, माझा म्हणजे 2-3 वेळेस सहकारी मित्र आहे, नगरसेवक आहे. आम्ही बी तिकडे चांगली बांधणीच करणार आहोत. आताच म्हणलं विनय की मागासवर्गीय ते सिडकोचं ब्लॉक अध्यक्षाचं आता मला 1-2 नावं दे, कारण की मला आम्ही रस्त्यावर लढणारे कार्यकर्ते आहोत. मग आम्ही जेव्हा कुठं अन्याय अत्याचार होते तिथं आम्ही पाठ दाखवणारे नाही, छाती देणारे कार्यकर्ते आहोत. त्यामुळं आम्हाला काय पोलीस स्टेशन, कोर्ट कचेरी, दवाखाना, जेल आमच्यासाठी काय लई मोठी गोष्ट नाही. फक्त बाळासाहेबांचे महापुरुषाचे विचार डोळ्यासमोर ठेवून आज आम्ही काम करत आहोत. आणि आम्हाला काही जागी त्रास होत आहे, चालत राहते, त्रास तर होणार आहे. काम करणाऱ्याला त्रास होणार नाही तर एसीत बसून काम करणाऱ्याला थोडा त्रास होते. आज बी आता आमच्या हेमंत भाऊला बराच त्रास झालाय, पण सरकार दवाखाना बघा काचासारखा चमकायलाय, पण काय कुठंतरी आशीर्वाद त्यांना लागतच असेल. आता मी कसं आहे, बालाजी भाऊचा समर्थक आहे, बालाजी भाऊनं मला प्रवेश दिलाय. आणि शेवटी भाऊ तुम्हाला माहित आहे की पुन्हा तरी एकाच संगत राहावं लागते. त्या अमर आणि डीपीच्या, अमर राजूरकर आणि ते माजी पालकमंत्री DP सावंतच्या याच्याही जवळ होतो, त्याच्याही जवळ होतो. डायरेक्ट अशोक चव्हाणचा असून या दोघांच्या जवळ मध्ये त्याला महापौर पण बघत गेलं.
काय करतात ते असे ते दोन तीन चैनावाला दिलं, त्यांना माहित होते मंगेश कदम आला तर काय ते परिवर्तन करते. ते आमचा काय दबाव आहे, दोन चैनाच आहे म्हणजे तीन चार चैनाच घाल, त्याच्या पलीकडे काय करते. आमच्याजवळ चैना नाहीत, पण अशी हजारो लाखो मोलाची पब्लिक आहे. आमचा सात बारा कोरा आहे, पण सात बारा जनता आहे. आणि येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत साहेब चौगुले साहेब, ते हेमंत भाऊ, मला जिल्ह्याचं मी मागासवर्गीयाचं काँग्रेसचं अध्यक्ष होतं, तुम्ही मला जरा जबाबदारी द्या, मला जरा पळवा. मी जर कुठे कमी पडलो तर तुम्ही मला काही बी म्हणजे म्हणेल ते शिक्षा देऊ शकता. मी काही जास्त बोलत नाही, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय शिवराय, जय भीम.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या संदर्भाने आज शिवसेनेच्या वतीने नांदेडला आढावा घेतला जातोय. तर एकंदर काय सूर आहे या आढावा बैठकीत?
ही निवडणुकांची पूर्वतयारी म्हणून गेल्या काही महिन्यांपासून आम्ही काम करत आहोत. शहरामध्ये फिरत असताना मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांची नाराजी आहे. गेल्या अनेक वर्षांपासून शहराची सत्ता ज्यांच्या हातामध्ये आहे, त्यांच्याबद्दल प्रचंड नाराजी आहे. वाहतुकीचा बट्ट्याबोळ झालेला आहे. ड्रेनेज लाईनची हजारो कोटी रुपयाची कामं शहरात आहेत. काही ठेकेदारांच्या नावाने ती कामं घेतलेली आहेत. त्यांनी 15-15, 20-20% रक्कम घेऊन ते सबलेट केलेले आहेत. आणि आपण बघता की उलटं पाणी नागरिकांच्या घरात त्या ड्रेनेज लाईनमधलं यायला लागलेलं आहे. कुठल्याही प्रकारची लेवल नसलेलं अत्यंत घाणेरडं काम या ड्रेनेजचं काम झालेलं आहे. त्याच्यामध्ये शहराचा सगळीकडे बट्ट्याबोळ झाला आहे, पाण्याचा निचरा होत नाही आणि डायरेक्ट 18 ते 19 नाले गोदावरीमध्ये सोडल्या जातात. ते दूषित पाणी नांदेडकरांना प्यावं लागतं. दुसरं, नांदेडसाठी अतिशय महत्त्वाच्या असलेल्या सार्वजनिक वापराच्या जागा होत्या, या जागा मोठ्या प्रमाणामध्ये खाजगी बिल्डरांना देऊन त्यांच्याबरोबर पार्टनरशिप करून त्यातून मोठा पैसा कमवला जातो. एकीकडे कर्मचाऱ्यांच्या पगाराला पैसे नाहीत किंवा ज्या काही महत्त्वाच्या सुविधा आहेत त्याची बिलं भरायला पैसे नाहीत, अशी अशी ओरड होत असताना कला मंदिर असेल, जे की कला मंदिर जिथं बालगंधर्वापासनं प्रकी अत्रे, गमा मिरासदार, शंकर पाटील अशी मोठी मोठी अरुण दातेंसारखी सगळी मोठी मंडळी ज्यांनी तिथं त्यांची कला नांदेडकरांना दाखवली, आज ते खाजगी बिल्डराच्या घशात घातलं. तिथं मोठं शॉपिंग कॉम्प्लेक्स उभं राहते, 300-400 कोटी रुपयाची उलाढाल त्याच्यात होणार आहे. महात्मा फुलेंच्या नावानं असलेलं भाजी मार्केट आज तिथं शेकडो दुकानं निघालेले आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये तिथं पैसा कमवण्यात आलेला आहे. बिंदू माधव मंगल कार्यालय, सर्वसामान्य माणसाची लग्न होत होती, याचं खाजगीकरण करून ते देण्यात आलं आहे. एवढंच नाही तर जिल्हा परिषदेच्या मालकीचे असलेलं तरोडा नाका इथली मोकळी 3 एकर जागा ज्याच्यावर पहिलेच अतिक्रमण झालेलं आहे आणि मल्टीपर्पज जे की ऐतिहासिक हेरिटेज वास्तू आहे ती सुद्धा महानगरपालिकेमध्ये घेण्यात आलेली आहे. त्यासाठी जिल्हा परिषदेच्या तत्कालीन CO यांची सुद्धा बदली करण्यात आली आणि त्या जागा COंच्या सह्या घेऊन नंतर त्या महानगरपालिकेला वर्ग करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळं नांदेड शहरामध्ये कुठल्याही सार्वजनिक हिताच्या जागा राहिलेल्या नाहीत. आजूबाजूचे जे ग्रामीण भाग आहेत तिथं मोठ्या प्रमाणामध्ये आरक्षण टाकून खेड्यातल्या गरीब शेतकऱ्यांच्या जमिनीवर आरक्षण टाकायचं आणि त्या जागा परत घ्यायच्या, अशा पद्धतीचा खेळ इथल्या सत्ताधाऱ्यांनी चालवलेला आहे. याचा मोठ्या प्रमाणामध्ये सर्वसामान्यांमध्ये राग आणि क्षोभ आहे.
आजच्या बैठकीमध्ये म्हणजे सगळ्याच नेत्यांचा सूर स्वबळावर निवडणूक लढवण्याचा.
नाही, आम्ही युतीला बांधील आहोत, पण आम्हाला परपटत जायचं नाही कोणाच्या पाठीमागे. कारण सुरुवातीला जे आहे सन्माननीय नेते अशोकराव चव्हाण यांनी ती भाषा वापरली की आम्ही स्वबळावर लढू. ते स्वबळावर लढत असतील तर आम्हालाही त्यांच्या दारात जायचं नाही, आम्ही स्वबळावर लढू.
महानगरपालिकेचे अधिकारी हे प्रभाग रचना शिवसेनेचे वाट फोडत आहेत असा आरोप आपण.
हो, निश्चित. इथं जे काही सध्या महानगरपालिकेमध्ये अधिकारी बसवलेले आहेत, जाणीवपूर्वक त्यांची पाठराखण केल्या जाते आणि जिथं जिथं शिवसेनेच्या जागा निवडून येऊ शकतात तिथले मतदार हे सेपरेट करणं चालू आहे. त्या संदर्भामध्ये शिवसेनेचे नेते माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे मी तक्रार केलेली आहे. युतीचे नेते माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे तक्रार केलेली आहे. 2017च्या प्रभाग रचनेवर जर आपल्याला निवडणुका घ्यायची असतील तसेच प्रभाग ठेवा. मग काही प्रभागामध्ये आपण बदल करताय, काही प्रभागामध्ये बदल करत नाही, तर हे असं होऊ शकत नाही. तर याला जे कोणी बदल करतील आणि ज्या पद्धतीनं आक्षेप सर्व सामान्य लोक घेत आहेत त्यांची सजा त्यांना निश्चित त्यांच्या या काळामध्ये भोगावं लागेल.
हो, शिवसेनेच्या काही नेत्यावर तुम्ही नाराजी व्यक्त केली, लांडग्याच्या कळपात ते सहभागी होता असं बोलले, कोण आहे?
नाही नाही, शिवसेनेच्या नेत्यांवर माझी कुठल्याही प्रकारची नाराजी नाही. शिवसेना एक संध आहे, परंतु असं करत असताना काही लोक किंवा युती झालेली आहे आमची, की 20 जागा मिळालेल्या आहेत, 10 जागा, अशा खोट्या प्रकारचा प्रचार काही लोक करत आहेत. त्यांच्यासाठी तो इशारा होता की आपण नादाला लागू नका. युती जी आहे, युती सर्व नेते आणि एकत्र बसून सर्व आमदार सन्माननीय एकत्र बसतील आणि त्याच्यानंतर वाटाघाटी होऊन त्याच्यानंतर युती होईल. समजदारों को इशारा काफी.
भाऊ, नव्यानं भाजपमध्ये आलेले नेत्यांना आपल्या लेकरांना निवडून आणण्यासाठी पैशाचा वापर करायला लागतो आजच्या आपण भाषणामध्ये.
का आपण बघताय की नांदेडची जनता ही वेगळ्या प्रकारची जनता आहे आणि एकेकाळी शिवसेनेकडे कुठल्याही प्रकारची साधन सामुग्री नव्हती, सत्ता नव्हती, पैसा नव्हता, तरीसुद्धा शिवसेनेला सातत्याने 3-3, 4-4 आमदार इथं जनतेने दिलेलं आहे. मी काय कोणाचं नाव घेतलेलं नाही, परंतु आपल्याला माहीत आहे की मोठ्या प्रमाणामध्ये मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये काय काय लटपटी खटपटी करायला लागलेले आहे. केवळ तुम्ही सॅटर्डे संडे इथे येऊन चालत नाही. तुम्हाला सांगतो की लोकांमध्ये 24 तास राहिलात पैसे वाटायची गरज पडत नाही. हे उदाहरण मी शिवसैनिकांना देत होतो. केवळ शनिवार रविवार येईन, मी 4 दिवस पेपरला बातम्या देईन आणि जाईल अशानं होत नाही. तुम्हाला सर्वसामान्यांच्या सुखादुःखामध्ये आणि अडचणीमध्ये गेलं पाहिजे, त्यांच्याशी समरस झालं पाहिजे, त्यांचे दुःख समजून घेतले पाहिजे, तर आणि तरच लोक मतदान टाकतात. हे मी सर्वसामान्य शिवसैनिकांना समजावून सांगतो.
महापालिकेवर भगवा फडकेल का?
महानगरपालिकेवर भगवा फडकवायची आमची इच्छा आहे, परंतु आता युतीमध्ये आम्ही 3 पक्ष आहोत, तेव्हा युतीमध्ये काय काय ठरतं काय काय नाही हे आगामी काळच ठरवेल. शहराच्या प्रभाग रचनांची मोठ्या प्रमाणामध्ये फोड करण्यात आलेली आहे. ही फोड करून माझ्याच पक्षाची माणसं कशी निवडून येतील अशा पद्धतीची प्रभाग रचना महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना धरून चालवलेली आहे. बघू याच्यामध्ये काय काय होतं काय काय नाही.
हो, पण या संदर्भाने मग आपली काय भूमिका असणार आहे?
आणि
हे रोखण्यासाठी काय करणार?
या संदर्भामध्ये तक्रारी नगरविकास